दीड चमचा घालायचा आहे हा pickle masala. त्याच्यातच तिखट वगैरे सगळे मसाले असतात, त्यामुळे वेगळं तिखट ॲड करायची गरज नाही. म्हणजे crab मगाशी आपण शिजायला ठेवलेलं ते शिजलेलं आहे. त्याचा कलर असा ब्राईट ऑरेंज होतो या क्रॅब्सचा, या ह्याचा.
Hello guys, welcome to my new vlog. आज ना मम्मा आहे ना prawns pickle ची recipe,
आणि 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 कुठली
recipe.
Crab recipe
crab recipe आणि prawns pickle ची recipe बनवून दाखवणार आहे.
दाखव माझ्या.
तर फ्रेंड्स, हे लोणच्याची कोलंबी आम्ही आणलेली, मगाशी तुम्हाला दाखवलं ते मार्केटमध्ये व्हाईट कोलंबी. याने घालून ठेवलं. काय काय घाललं ते सांग.
ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आहे, हळद आहे आणि कोकम आगोळ घातलेला आहे. चिंच पण तुम्ही घालू शकता, पण कोकम आगोळ घातलं आहे. ह्याची recipe आज आम्ही करणार आहोत, लोणचं करणार आहोत कोलंबीचं.
सांगितलं ना मगाशी लोणचं करणार.
ही बारीक छोटीशी हे आहे कोलंबी आहे व्हाईट कलरची, ती यूज करते मी लोणच्यासाठी. इझी recipe आहे आणि एकदम क्विक recipe आहे. तर त्याच्यात मीठ थोडंसं, थोडीशी हळद आणि कोकम आगळ असं घालून ते आता आपण असं मिक्स करून थोडा वेळ आपण ते लावून ठेवायचं आहे आणि मग नंतर मग त्याला फोडणी द्यायची.
फोडणी द्यायची ते दाखवलं होतं.
बंद केलं. आता आपण फोडणी देणार आहोत त्याला. हे फोडणीसाठी मी भांडं ठेवलं आहे, म्हणजे शिजत घालायचे आहे त्याच्यात त्या कोळंबी. ही मोहरी आहे, बारीक मोहरी आहे, हे हिंग आहे आणि ही लसूण आहे. खूप लसूण घ्यायची आहे, भरपूर, जरा जास्त प्रमाणात लसूण घ्यायची. तर आता आपण पहिल्यांदा गॅस ऑन करूया.
तू उठणार आहे कधी?
गॅस ऑन केल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे थोडं थोडं, म्हणजे थोडं ह्याच्यासाठी थोडं जास्तच तेल लागतं, कारण ते लोणचं आहे त्याच्याशिवाय त्याला टेस्ट येत नाही.
उद्या.
थोडंसं मी खोबरेल तेल घालते. हे नॉर्मल पॅराशूट खोबरेल तेल आहे, ॲडव्हान्स वगैरे नाही आहे. हे थोडं आम्ही फिशच्या खाण्यामध्ये यूज करतो, त्याने थोडी चांगली टेस्ट येते. तेल जरा तापू देऊया जरा. तेल जरा गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी आणि थोडंसं हिंग घालायचं आहे. नंतर ही लसूण घालायची आहे. लसूण लसूण जरा दोन मिनटं परतल्यानंतर त्याच्यात ही आपण कोलंबी घालायची आहे शिजण्यासाठी म्हणून. त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूया, म्हणजे चांगली शिजायला पाहिजे. पाणी ॲड केल्यानंतर पाणी ॲड केल्यानंतर हा बेडेकर pickle masala आहे तो आपण एक चमचा घालायचा आहे त्याच्यामध्ये. एक ते दीड चमचा घालायचा आहे हा pickle masala. त्याच्यातच तिखट वगैरे सगळे मसाले असतात, त्यामुळे वेगळं तिखट ॲड करायची गरज नाही. आणि हे चांगलं मिक्स करून हे शिजू द्यायचं आहे चांगलं. एक शिजल्यानं पाच दहा मिनटं शिजू द्यायचं आहे. ती कोळंबी अशी जवळ येते, सॉफ्ट होते आणि पटकन बनणारी recipe आहे. माझ्या सगळ्या रेसिपीज फटाफट बनणाऱ्या असतात, कारण मला वेळ नसतो. मी जितक्या इझी रेसिपीज करता येतील तितक्या मी ट्राय करत असते. तर ही शिजू द्या. आम्ही crab मसाल्याची recipe करत आहोत. हे आम्ही क्रॅब्स घेतले, स्वच्छ धुवून घेतलेत आणि ब्रेक करून वगैरे घेतलेले आहेत. आणि आता त्याला थोडंसं मी थोडंसं मीठ टाकते त्याच्यावरती, अगदी थोडं. नंतर थोडी हळद मी अंदाजाने टाकते, हळद मला जेवढी हवी तेवढी. त्यानंतर त्यानंतर हा मी ही मी पेस्ट केली आहे कोरिअँडर, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, दोन तीन लसूण पाकळ्या आणि थोडीशी चिंच किंवा लिंबाचा रस आणि थोडंसं मीठ अशी पेस्ट केलेली आहे. तर ती ह्याच्यावरती मी टाकते क्रॅब्सवरती. ही जराशी लावून ठेवूया ह्याला. ओके, आता आपण तोपर्यंत फोडणी देऊन घेऊया. तरी कढई मी गरम करायला ठेवली आहे, चांगली ती तापलेली आहे. त्याच्यामध्ये थोडं तेल, थोडंसं खोबरे, बारीक चिरलेला कांदा फोडणीला, आणि थोडी हिरवी मिरची. लसूण पाहिजे तर तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये, पण मी वाटणामध्ये ग्रीन वाटणामध्ये लसूण घातलेली असल्यामुळे मी फोडणीत घातलेली नाही.
हम्म.
कांदा ब्राऊन झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे क्रॅब्स घालणार आहोत जे मॅरिनेट करून ठेवले होते. ते घातल्यानंतर ह्याच्यात लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट जरा थोडंसं आम्ही जास्तच घालतो कारण आम्हाला जरा क्रॅब्स जरा झणझणीत चांगल्या लागतात. त्यानंतर हा आहे संडे masala, संडे मालवणी masala आहे तो घातलाय. आणि हे मिक्स करून घेऊया आपण चांगलं. आणि याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हे मी वाटण केलेलं आहे, कांदा, खोबरं, लसूण आणि लाल बेडगी मिरच्या, परत दालचिनी, काळी मिरी, लवंग, दगडफूल, तमालपत्र हे सगळे गरम मसाले यूज करून मी हे वाटण केलेलं आहे. काही जण नुसतं कांदा खोबऱ्याचं पण करतात, पण आम्ही मोस्टली हे असं करतो म्हणजे चिकनसाठी किंवा क्रॅब्ससाठी. आणि हे तयार केलेलं आहे वाटण, हे आपण त्याच्यामध्ये घालूया थोडं वाटण. हे मी अंदाजानेच घालते वाटण. वाटण घातल्यानंतर म्हणजे मिक्सरला एक्सेस वाटण चिकटलेलं होतं ते पण त्याच्यात पाणी घालून याच्यात घालून रश्श्यासाठी आपण हे तयार केलेलं आहे, म्हणजे हे घातलेलं आहे. तर मिक्स करून आपण आता हे झा थोडं शिजू देऊया. हे थोडं शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये मी अजून मीठ ॲड करणार आहे आणि कोकम आगळ ॲड करणार आहे आंबटपणासाठी, आणि वरून कोथिंबीर घालणार आहे. हे आता जरा शिजू देऊया आपण. तर आता जे आपण कोलंबीचं लोणचं करत होतो, कोलंबी जी शिजायला ठेवली होती ती शिजलेली आहे आणि त्याच्यातलं पाणी असं आटलेलं आहे, ह्या पद्धतीने ते झालेलं आहे. आता हे आपण गार करायला ठेवलं होतं गॅस बंद करून, तर ते गार झालंय. आता आपण ते काढून घेऊया एका भांड्यामध्ये.
काढून घेतलंय, पूर्णपणे ते गार झालेलं आहे. आणि हे आता आपण हा एक लिंबू घ्या, अर्धा लिंबू घ्यायचा आहे या एवढ्या कोलंबीसाठी. अर्धा लिंबू घेतलाय आणि या अर्ध्या लिंबाचा रस आपण याच्यामध्ये पिळायचा आहे या कोलंबीमध्ये, या लोणच्यामध्ये. लोणचे मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. हा फायनल टच आहे. ह्याचा छान आंबटपणा येतो त्याच्यामुळे. ऑलरेडी आपण याच्यामध्ये कोकमसुद्धा घातलेलं आहे, लोणच्याचा मसाला आणि हा लिंबू. तर अशा पद्धतीने आपलं लोणचं रेडी झालेलं आहे आणि हे खूप टेस्टी असतं. ॲज अ साईड म्हणून आपण खाऊ शकतो कशाबरोबरही, तर हे छान लागतं खूप.
A few moments later.
जे crab मगाशी आपण शिजायला ठेवलेलं ते शिजलेलं आहे. त्याचा कलर असा ब्राईट ऑरेंज होतो या क्रॅब्सचा, या ह्याचा. आणि हे पूर्णपणे शिजलेले आहेत, एक साधारण दहा मिनटं झालेली आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करणार आहोत. मगाशी आपण घातलं होतं मीठ, पण असं थोडंसं अजून मसाल्यासाठी म्हणून आपण ॲड करणार आहोत. आणि हे कोकम आगळ आहे ते थोडं आपण ॲड करूया. आणि कुठलीही फिशची recipe म्हटली तर Konkan साईडचे लोक हे कोकम आगळ किंवा कोकम हे सगळं वापरतातच, त्याने फिशला छान टेस्ट येते. आणि हे झाल्यानंतर ह्याच्यामध्ये वरून आपण कोथिंबीर घालूया आणि एक बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. याला एक उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपली ही crab करीची जी recipe आहे ती रेडी आहे. ह्याला छान एक उकळी येऊ देऊया आपण आणि मग गॅस बंद करून टाकूया. आता याला डिशला उकळी आली आहे, ही मी बंद केलेली आहे. तर आज आमचा संडेचा जो बेत आहे तो रेडी आहे, crab करी आणि कोलंबीचं लोणचं. हे आता आम्ही दुपारची वेळ आहे, आता आम्ही मस्तपैकी याच्यावर ताव मारायला रेडी आहोत. तर तुम्ही जेवायला या. तुम्हाला recipe कशी वाटली हे नक्की सांगा, कमेंट करा, लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनेलला. आणि नवीन नवीन रेसिपीज अजून बनवून दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू तुम्हाला. Hope you like the video guys. Please like, share and subscribe guys, नक्की करा. आणि we are waiting for your likes and your sub subscribes also.